CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद सदस्य यांच्या हस्ते राजोली गावात ठिकठिकाणी भूमिपूजन. आज दिनांक 14 सप्टेंबर 2024ला मौदा तालुका येथील राजोली येथील दलित वस्ती आणि शिक्षण विभागाचे 19 लक्ष रुपयांच्या कामाचे भूमिपूजन, तसेच राजोली टोली येथे पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद नागपूर 9 PH योजनेतून RO filter प्लांटची पाहणी सौ राधाताई मुकेश अग्रवाल यांचे अध्यक्षतेखाली झाली. यावेळी खालील मंडळी उपस्थित होती. सरपंच श्री परमध्यामया जी मैनेनी, मुकेशजी अग्रवाल, माननीय पंचायत समिती सदस्य तथा कार्याध्यक्ष भाजपा, उपसरपंच श्री योगेशजी महादुले, काशीनाथजी पोटभरे, ग्रामपंचायत सदस्य राजोली, रूपचंदजी आंबील ढोके, ग्रामपंचायत सदस्य राजोली, सौ मीनाताई ताडेकर, ग्रामपंचायत सदस्य राजोली, सौ अर्चना वानखडे, श्री भगवानजी देशमुख, श्री चेपाजी श्रावणकर, श्री देवीदासजी आंबील ढोके, श्री नथ्थूजी पोटभरे, श्री कमलेशजी श्रावणकर, श्री सूर्यचंद्रजी सज्जा, श्री नरेशजी सोनवणे व राजोली येथील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझ्या सर्कलमधील गावात विकासासाठी मी नेहमी तत्पर राहील, असे आश्वासन माननीय राधाताई अग्रवाल यांनी दिले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण मदणकर, मौदा.